श्यामची आई गोष्ट. श्याम हा एका गरीब कुटुंबातील हुशार आणि प्रेमळ मुलगा होता. त्याची आई अतिशय कष्टाळू आणि त्याला मनापासून प्रेम करणारी होती. घरची परिस्थिती गरीब होती, पण श्यामच्या शिक्षणात कधीच अडथळा येऊ नये यासाठी आई दिवस रात्र मेहनत करत असे. एके दिवशी शाळेत शिक्षकांनी सर्व विद्यार्थ्यांना आपापल्या आईबद्दल काही ओळी सांगायला सांगितले. अनेक मुलांनी आपल्या आईबद्दल छान छान गोष्टी सांगितल्या. काहींच्या आई ऑफिसला जात होत्या, काहींच्या दुकाने होती, तर काहींच्या आई त्यांना रोज स्वादिष्ट पदार्थ बनवून देत होत्या. श्यामची पाळी आल्यावर तो शांतपणे उभा राहिला. त्याने सौम्य आवाजात म्हटले, माझी आई फार श्रीमंत नाही, पण ती मला सर्वात श्रीमंत बनवते. ती स्वतः उपाशी राहते, पण मला कधी उपाशी झोपवत नाही. माझी आई माझ्यासाठी देवासारखी आहे. श्यामच्या या बोलण्याने संपूर्ण वर्ग शांत झाला. शिक्षकांच्या डोळ्यात पाणी आले. त्यांनी श्यामला जवळ घेतले आणि म्हणाले, श्याम, तुझी आई खरंच महान आहे. अशी ममता आणि त्याग कोणालाही मिळत नाही. त्या दिवशी सर्व मुलांना समजले की आईचे प्रेम हे पैशात मोजता येत नाही. आई म्हणजे त्याग, माया आणि निस्वार्थ प्रेम यांचं सुंदर रूप.